श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जन्माष्टमी हा आपल्या भारतातील सर्वात मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा सण आहे, जो भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचे प्रतीक आहे, जो आपल्याला ज्ञानाने, करुणेने आणि खेळण्याने लोक लाखो लोकांना प्रेरणा देत असतो. जन्माष्टमी दोन हजार पंचवीसमध्ये येत्या शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील करायचे असतात. दोन हजार पंचवीसमध्ये पंधरा ऑगस्ट वार शुक्रवार देव या दिवशी जी जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे त्यामध्ये निश्चित काळ हा पूजेचा सोळा ऑगस्ट रोजी पहाटे बारा वाजून चार मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. हा एक शुभ प्रसंग आहे जेव्हा भारतातील म्हणजे संपूर्ण जगातील भक्त भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचे औचित्य साधण्यासाठी एकत्र येतात, प्रार्थना करतात आणि धार्मिक विधी करतात, कुटुंब आणि मित्रांसह आनंदाचा प्रसंग साजरा करत असतात. जन्माष्टमीची जी सुरुवात आहे तर ती पंधरा ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होईल आणि अष्टमी तिथीची समाप्ती ही सोळा ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे निश्चित काळ हा पूजेसाठी सोळा ऑगस्ट रोजी पहाटे म्हणजेच रात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दहीहंडी ही सोळा ऑगस्ट रोजी असणार आहे. पूजेचा जो कालावधी असणार आहे तर तो एकूण त्रेचाळीस मिनिटांचा असणार आहे. जन्माष्टमी हा एक शुभ प्रसंग आहे जेव्हा जगभरातील भक्त भगवान कृष्णांच्या जन्माचे औचित्य साधण्यासाठी जमतील आणि प्रार्थना करतील, विधी पार पाडतील आणि कुटुंब आणि मित्रांसह आनंदाचा प्रसंग साजरा करत असतात. हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा सण असतो. या जन्माष्टमीच्या दिवशी जर आपण उपवास केला तर आपल्याला करोडो एकादशीचं पुण्य जे आहे तर ते मिळत असतं. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचेच आठवे अवतार मानले जातात. श्रीकृष्णाच्या लीला सर्वांनाच माहीत आहेत. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील करायच्या असतात, ज्या आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये आपल्याला सांगितल्या जातात. या दिवशी तुम्ही आवर्जून उपवास करायचा आहे. जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही सात्विक अन्न जे आहे तर ते ग्रहण करायचं आहे. कांदा लसूणचं सेवन चुकूनही या दिवशी आपल्या घरामध्ये करू नका. त्याचबरोबर जे मांस, मटण, मच्छी, अंडी असतात तर त्याचंही सेवन तुम्हाला या दिवशी आपल्या घरामध्ये करायचं नाहीये. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन देखील घरामध्ये करायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू हा तुमच्या घरी येऊन माफी मागेल. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती तुमची पूर्ण होईल. तुमच्या मनामध्ये जे काही सर्व दुःख, दोष, दारिद्र्य आहे तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. श्रीकृष्णाची विधिवत जर आपण या दिवशी पूजा केली आणि हा जर उपाय केला तर अखंड श्रीकृष्णाची कृपा म्हणजेच भगवान विष्णूंची कृपा ही आपल्यावरती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम कृष्णदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्रीकृष्णाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. तर बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घराची, पतीची, मुलांची प्रगती ही थांबून गेलेली असेल, अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्ती ह्या तुमच्या घरामध्ये तयार झालेल्या असतील, एखादा व्यापार व्यवसाय करत आहात त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, एखादा असा शत्रू आहे, आता हा शत्रू तुमचा ओळखीचा किंवा अनोळखी असू शकतो, पण ह्या शत्रूचा त्रास हा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल. किंवा मग बघा, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात ना, त्यांना आपल्या घराची झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. त्यामुळे त्यांची जी काही नजर आहे तर ती आपल्या घराला, घराबाळातील मुलाबाळांना लागते आणि त्यामुळेच कुठेतरी आपल्या घराची प्रगती ही थांबून जात असते आणि सतत आजारपण, दुःख, संकटे हे आपल्या वाटेला येत असतात. अशा या ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात ना, तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि सकाळीच तुम्ही हा उपाय जो आहे तर तो अगदी दहा वाजेपर्यंत जर केला तर अतिशय उत्तम. पण जर नाहीच तुम्हाला दहा वाजेपर्यंत शक्य तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडा झुडपांमध्ये दैवी शक्ती निवास करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पूजा करत असतो, कारण का कारण त्यामध्ये साक्षात देव जे आहे तर ते निवास करत आहे अशी आपली मान्यता असते. त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
सर्वांनाच माहीत आहे की श्रीकृष्णाची त्याचबरोबर भगवान विष्णूंची पूजा जी आहे तर ती तुळशीच्या पानांशिवाय अपूर्ण असते. तर तुळशीच्या पानांचा तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जोपर्यंत आपण तुळशीची पानं भगवान श्रीकृष्णांच्या नैवेद्यावरती अर्पण करत नाही तोपर्यंत ते नैवेद्य ग्रहण करत नाही किंवा ते पूजा ती स्वीकारत नाही. त्यामुळे पूजेमध्ये तुळशीची पानं असणे हे खूप खूप गरजेचं आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्येच तुळस असणार आहे बघा, तर त्या तुळशीजवळ तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आता एक गोष्ट लक्षात ठेवा, या दिवशी तुळशी मातेचा देखील भगवान श्रीकृष्णांसाठी निरंकार उपवास असतो. त्यामुळे या दिवशी तुम्हाला चुकूनही तुळशीला हात लावायचा नाही किंवा तुळशीची पानं तोडायची नाही किंवा तुळशीला जल अर्पण करायचं नाही. तर या दिवशी तुम्हाला म्हणजेच आदल्या दिवशी गुरुवारी तुम्हाला तुळशीची पानं जी आहेत तर ती तोडून ठेवायची आहे आणि त्या पानांपासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला अकरा तुळशीची पानं जी आहेत तर ती घ्यायची आहे. त्यानंतर ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि एक लाल कलरचा धागा, ज्याला आपण मोली म्हणतो ना, तर तो लाल कलरचा धागा घ्यायचा आहे. त्यामध्ये ह्या पा पानांची तुम्हाला माळ तयार करायची आहे आणि थोडीशी हळद घ्यायची आहे. गंगाजल त्या हळदीमध्ये थोडंसं मिक्स करायचं आहे. गंगाजल नसेल तर आपलं साधं पाणी जे असतं तर ते मिक्स केलं तरीही चालेल. आणि तुम्हाला ते जी पेस्ट आपण तयार केलेली आहे तर त्या प्रत्येक पानांना तुम्हाला ही पेस्ट जी आहे तर ती लावायची. एक एक टिंब तुम्हाला त्या पानांवरती ह्या हळदीचा जो आहे तर तो द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे माळ आपण तयार केलेली आहे ना तर ही तुम्हाला श्रीकृष्णांना अर्पण करायची आहे. आपल्या घरामध्ये जे भगवान श्रीकृष्णांची मूर्ती असते बघा, म्हणजेच रंगनाथाची मूर्ती असते, तर त्या रंगनाथाच्या मूर्तीला तुम्हाला ही माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामचं एक वेळेस पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामचं पठण झाल्यानंतर विष्णू सहस्रनामावलीचं तुम्हाला पठण करायचं आहे. या दोन सेवा ज्या आहेत तर त्या तुम्हाला तिथे बसून करायच्या आहे. आणि तुमच्या ज्या काही अडचणी असेल ना तर त्या अडचणी तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. तुमच्या घरामध्ये पैशांची अडचणी असेल, घरामध्ये तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नाहीये, कर्जमुक्ती होत नाहीये, दारिद्र्य आहे घरामध्ये किंवा खूप संकट आहे घरामध्ये, अशी जी काही तुमच्या अनेक समस्या आहेत ना तर त्या सर्व समस्या तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो पूर्ण करायचा आहे. नंतर ही माळ जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तुळशीची माळ जी आहे तर ती ज्यावेळेस आपण श्रीकृष्णांना अर्पण करतो त्यावेळेस आपण जी काही इच्छा तिथे व्यक्त केलेली आहे ती श्रीकृष्ण नक्कीच पूर्ण करत असतात. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. खूप साधा सोपा उपाय आहे. तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काही महत्त्वाच्या नियमांचं देखील पालन करायचं आहे. या दिवशी तुम्हाला घरामध्ये चुकूनही नॉनव्हेज खायचं नाहीये.
त्याचबरोबर तुळशीचे जे पान आहे तर ते चुकूनही तोडायचे नाही आहे. गाई असेल किंवा कुत्रा असेल तर त्यांची तुम्हाला सेवा करायची आहे. आणि या गोष्टी जर आपण पाळल्या तर नक्कीच आपल्याला याचा फायदा जो आहे तर तो होतो. घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते करू नका. घरामध्ये नवरा बायको असेल तर त्यांनीसुद्धा या दिवशी भांडण करू नका. सकारात्मक वातावरण ठेवण्याचा आपल्याला घरामध्ये या दिवशी प्रयत्न करायचा आहे. आणि जेवढं आपण घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवू तेवढे त्याचे चांगले परिणाम हे आपल्याला बघायला मिळत असतात. असा हा प्रभावी उपाय तुम्ही या दिवशी करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा जो आहे तर तो होताना दिसून येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.